नमस्कार मित्रांनो, मी कपिल खामकर आणि स्वागत आहे आपल्या chala shikuya share bazaar या चॅनेलवर. तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची आहे, पण एकच प्रश्न मनात येतो, शेअर निवडायची सुरुवात नेमकी कशी करायची? कुठला शेअर चांगला, कुठला जोखीमदार आणि कुठल्या शेअरमधून नफा मिळेल हे कसं ओळखायचं? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत की शेअर निवडायची सुरुवात कशी करावी, अगदी बेसिकपासून, जेणेकरून तुम्ही स्वतःच्या निर्णयावर गुंतवणूक करू शकाल. सर्वात पहिला टप्पा म्हणजे आपला गुंतवणुकीचा उद्देश ठरवणे. तुम्हाला अल्पकालीन नफा हवा आहे का, की दीर्घकालीन संपत्ती निर्माण करायची आहे? उदाहरणार्थ, जर तुम्ही तीन ते सहा महिन्याच्या कालावधीसाठी गुंतवणूक करणार असाल तर तुम्ही ट्रेडिंग बेस्ड स्टॉक्स पाहू शकता. पण जर तुम्ही तीन ते पाच वर्षासाठी गुंतवणूक करत असाल तर फंडामेंटली स्ट्रॉंग कंपनी निवडणे योग्य ठरेल. शेअर निवडायच्या आधी आपल्याला कुठल्या सेक्टरमध्ये गुंतवणूक करायची आहे हे समजून घ्यावं लागतं. उदाहरणार्थ banking, I T, F M C G, infrastructure, pharma, renewable energy. एखाद्या सेक्टरमध्ये सध्या वाढीची संधी आहे का हे तपासा. तुम्ही सेक्टर ट्रेंड पाहण्यासाठी मनी Moneycontrol, Screeners dot in, Ticker Tape यांच्यासारख्या वेबसाईट्स वापरू शकता. आता आपण कंपनीची निवड करतो. शेअर म्हणजे फक्त किंमत नाही, ती एका कंपनीचा भाग आहे. म्हणून तुम्हाला त्या कंपनीचा बिझनेस मॉडेल समजून घ्यावा लागेल. कंपनी काय बनवते किंवा काय सेवा देते, ती कंपनी आपल्या क्षेत्रात आघाडीवर आहे का, कंपनीचा ग्राहक कोण आहे, पुढच्या पाच वर्षात हा बिझनेस टिकून राहील का, यावरून तुम्हाला कळून जाईल. उदाहरणार्थ Tata Motors, Infosys, H D F C bank या सर्व कंपन्यांचा बिझनेस मॉडेल लोकांना माहीत आहे आणि तो टिकाऊ आहे. कंपनीची ताकद समजून घेण्यासाठी आपल्याला त्या कंपनीचे फंडामेंटल्स पाहावे लागतात. हे काही प्रमुख फायनान्शियल रेशिओज तपासून बघता येतं. पी ई रेशिओ म्हणजेच प्राईस टू अर्निंग रेशिओ, यामध्ये शेअर महाग आहे की स्वस्त हे कळून जातं. आर ओ ई म्हणजेच रिटर्न्स ऑन इक्विटी, कंपनी भागधारकांना किती नफा परत देते हे दाखवतो. डेप्ट टू इक्विटी रेशिओ म्हणजेच कंपनीवर कर्ज जास्त आहे का नाही ते समजतं. प्रॉफिट ग्रोथ म्हणजेच मागील काही वर्षात नफा किती वाढला आहे हे कळतं. रेव्हेन्यू ग्रोथ म्हणजेच विक्री वाढती आहे का नाही हे समजतं. हे सर्व तपासण्यासाठी तुम्ही स्क्रीनर्स डॉट इनवर जाऊ शकता आणि बघू शकता.
कंपनीचं मॅनेजमेंट म्हणजेच व्यवस्थापन कसं आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. जर कंपनीचं व्यवस्थापन पारदर्शक असेल तर गुंतवणूक सुरक्षित राहते. म्हणजेच प्रमोटर्स होल्डिंग वाढते आहे का घटते आहे, प्रमोटर्सवर कोणतेही फ्रॉड केसेस आहेत का, ॲन्युअल रिपोर्ट्समध्ये मॅनेजमेंट डिस्कशन्स काय आहेत ते वाचावं लागतं. यावरून तुम्हाला एक कल्पना येईल की कंपनीचे प्रमोटर्स कसे आहेत. दोन कंपन्या एकाच सेक्टरमध्ये असतील तर त्यांच्या शेअर्सची किंमत योग्य आहे का नाही हे तपासावं लागेल. उदाहरणार्थ H D F C bank आणि I C I C I bank, त्यांचं P E, R O E आणि ग्रोथ कम्पेअर करा. यातून कोणता शेअर सध्या अंडरव्हॅल्यूड आहे ते समजेल. ही तुलना करण्यासाठी तुम्ही टिकर टेप पियर कम्पॅरिझन वापरू शकता. जेव्हा तुम्ही एखाद्या शेअरमध्ये एंट्री घ्यायचं ठरवता तेव्हा टेक्निकल चार्ट्स उपयोगी पडतात. बेसिक गोष्टी समजून घेणे महत्त्वाचे आहे, जसे की सपोर्ट आणि रेजिस्टन्स, मूव्हिंग ॲव्हरेज, यामध्ये fifty days moving average, two hundred days moving average, नंतर आर एस आय म्हणजेच रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स, हे सर्व तुम्हाला योग्य एंट्री आणि एक्झिट ठरवायला मदत करतील. सर्व शेअर्स एकाच ठिकाणी ठेवू नका. डायव्हर्सिफिकेशन खूप गरजेचं आहे. उदाहरणार्थ तीस टक्के लार्ज कॅपमध्ये, चाळीस टक्के मिड कॅपमध्ये आणि तीस टक्के स्मॉल कॅपमध्ये. असं केल्याने जोखीम कमी होते आणि स्थिर परतावा मिळण्यास मदत होते. एखादा शेअर घेतला म्हणजे काम संपलं असं नाही, तर दर तीन ते सहा महिन्यांनी आपला पोर्टफोलिओ रिव्ह्यू केलं पाहिजे आणि तो अपडेट केला पाहिजे. कंपनीचे क्वार्टर रिझल्ट्स, सेक्टर ट्रेंड्स आणि मार्केट न्यूज लक्षात ठेवले पाहिजेत. लक्षात ठेवा, शेअर निवडणं हा एक प्रवास आहे, एकदाच केलेलं काम नाही. जर तुम्ही शिस्तीने हे स्टेप्स फॉलो केले तर तुम्ही कोणाच्याही टिप्सवर अवलंबून न राहता स्वतःचे शेअर्स निवडू शकाल आणि टेन्शन फ्री गुंतवणूक करू शकाल. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत टॉपचे फाईव्ह फ्री ॲप्स किंवा टूल्स बिगिनर्ससाठी. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्ही कोणत्या सेक्टरमध्ये गुंतवणूक करणार आहात. आणि तुम्हाला डीमॅट अकाउंट सुरू करायचा असेल तर झेरोधा आणि एंजल वनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट सुरू करू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग. धन्यवाद.